हा नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख.
हं.
इयत्ता चौथीला शिकत असलेली संगिता संतोष कारंडे ही विद्यार्थिनीचे हे पालक आहे श्री संतोष कारंडे.
हां.
आज ह्यांना बोलवण्याचं कारण असं आहे की लवकरच इयत्ता चौथी ही आपल्या शाळेतली शेवटच्या वर्गाची आहे इयत्ता, त्यामुळं पुढच्या वर्षी मुलं कुठल्याच दुसरीकडे जातील आपल्याला कल्पना नाही, पण या वर्षीच आपली चौथीची मुलं आपल्याकडे आहेत, तर त्या एक दिवसाची पिकनिक मुंबई महानगरपालिका काढत असते.
हो.
तर एक तर ती भायखळा असेल किंवा घाटकोपर असेल, कुठल्या तरी एका ठिकाणी एका गार्डनमध्ये निघण्याचं नियोजन आहे. सकाळी सातला, आता तो कोणता दिवस माहीत नाही, पण जेव्हा कधी ह्या पंधरा दिवसात, आठ दिवसात, वीस दिवसात सकाळी सातला गाडी येणार, आम्ही गाडीत बसणार, जाणार आणि संध्याकाळी चार पाच वाजता आम्ही दुपारचं खाना, नाश्ता, जेवण खाणं, मजा करून मजा करून येणार. तर तुमच्या मुलीला इयत्ता चौथीला शिकत असल्यामुळे तुमची परवानगी आहे का आमच्यासोबत पिकनिकला पाठवण्याची? यादी केलेली आहे, यादीमध्ये तिचं नाव आहे. आमच्यासोबत आमचे कर्मचारी शिक्षक आहेत, शिपाई आहे, शिवाय आपली बारा.
परवानगी देतो मी, पण माझे दोन शब्द आहेत.
हां हां बोला ना.
हां, तिच्यावरती लक्ष ठेवणार का? म्हणजे तिच्यावर नाही, असं सर्व पोरांवरती लक्ष राहील का?
शंभर टक्के. आता ते आम अरे आमच्या शाळेतली विद्यार्थिनी आहे म्हणजे आपण लक्ष शंभर टक्के आमच्या आजच पिकनिकला जातो असं नाही, दरवर्षी.
मग ठीक आहे, मग ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
खूप धन्यवाद.
बोलू.
हां, आमचे हे संतोष कारंडे पालक आहेत, ते आपल्या संमतीपत्रावर त्यांची सही करत. संतोष एवढेच नाव का कारंडे नाही तुमच्या रेकॉर्डला एवढेच आहे संतोष?
नाही, बरं झालं. हां हां, संतोष.
चला ठीक आहे, धन्यवाद.